जिल्हा परिषदेच्या पार्श्वभूमीवर शिरूर गटाचे इच्छुक उमेदवार बाळा पाटील जाधव हे उतरणार रिंगणात. सर्वसामान्य जनतेचे तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न नेहमी मार्ग लावत असताना मराठा आरक्षणासाठी कुणबी नोंदी सापडण्यासाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले. तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, हिंदवी न्यूज, आकाश गोरे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत शिऊर गटाचे इच्छुक उमेदवार बाळा पाटील जाधव. काय सांगाल पाटील, तुम्ही देखील जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची मोठ्या प्रमाणात तुमची शक्यता दिसते, काय सांगाल?
एकंदरीत वातावरण जर बघितलं, शेतकऱ्यांचं नुकसान, लाडक्या बहिणींच्या समस्या, बेरोजगार तरुणांच्या समस्या, गाव पातळीवरचा विकास न झालेला विकास, वाड्या वस्त्यावर रस्ते नाही, जिल्हा परिषद गटाची इतकी दयनीय अवस्था आहे आमची का आतापर्यंत जे निवडून गेले त्यांनी परत ढुंकूनही रिटर्न बघितलं. त्यामुळं आता थांबायचंच नाही. आता तरुणांनी ठरवलेलं आहे का आपल्याला आता बदल हवा, चेहरा नवा. त्यामुळं मी जवळपास ज्या दिवशी आरक्षण जाहीर झालं, मी मनाशी ठाम निर्णय घेतला का आपल्याला ही निवडणूक लढवायची म्हणजे लढवायची. यात एक इंच भरही आपण मागे हटणार नाही. निवडणूक लढवणार म्हणजे लढवणार.
पाटील, तुम्ही निवडणूक अपक्ष लढवणार का कोणत्या पक्षाचं तिकीट घेणार?
मी आता जवळपास तिकिटावरच निवडणूक लढवणार आहे. पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी काही गोष्टी इथे सांगणार नाही, पण निवडणूक लढवणार चिन्हावरच लढवणार, अपक्ष मी निवडणूक लढवणार नाही, याच्यावर ठाम आहे.
कोणत्या गटाकडून तुम्ही निवडणूक लढवणार?
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं हिंदवी न्यूजला, काही गोष्टी असतात त्या योग्य वेळ आली तर योग्य वेळीच बोलावं लागतात. त्यामुळे मी आता काही बोलणार नाही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला एक आवाहन करेल की आता बदल हवा, चेहरा नवा. आतापर्यंत खूप प्रस्थापित लोकांनी सत्ता भोगली. ठीक आहे, आता एक सर्वसामान्य कुटुंबातील एक तरुण आहे, समाजसेवेचा वेड आहे, ध्येय आहे, काहीतरी करण्याची जिद्द आहे. आणि बाळा पाटील कोण आहे हे काही जनतेला सांगायची गरज नाही. बाळा पाटील माहिती आहे जनतेला कसं आहे काय. जनता यावेळी नक्की न्याय देणार आणि एका सर्वसामान्य तरुणाला जिल्हा परिषदेमध्ये पाठवणार हे निश्चित आहे.
तुम्ही शिऊर ग्रामपंचायत, तुम्ही आणि तुमच्या पत्नी देखील तुम्ही ग्रामपंचायत लढले आणि लोकांनी तुम्हाला भरघोस मताने निवडून देखील दिले. आणि आताही असं होईल, सर्वसामान्य जनतेच्या मनात तुम्ही बसलेले आहात. तुम्ही पक्षाचं तिकीट घेतलं तर तुम्ही निश्चितच तुमचा विजय होईल असं काय?
जनतेचं प्रेम आहे आमच्यावर, आमच्या कुटुंबावर. आमच्या आई उपसरपंच होत्या, वडील पण ग्रामपंचायत सदस्य होते, 17 वर्ष पण वडील पण तंटामुक्ती अध्यक्ष आहेत. आमची दारे जनतेसाठी सदैव उघडी असतात. रात्री बेरात्री आमचा फोन कधीही बंद नसतो. लोकांच्या जनसेवेत सदैव कार्यरत आहे. सकाळी उठल्यापासून रात्री 11-12 वाजू द्या तरी आम्ही कधीही लोकांना वैतागत नाही, कदरत नाही. लोकांचा फोन आला का आम्ही निघालो, लोकांचा काही समस्या असली का आम्ही निघालो. आणि म्हणून कोरोना काळ असेल, तुम्ही बघितलं असेल, आम्ही जनतेसाठी सदैव हजर होतो. अँब्युलन्स सेवा असेल, स्वर्गरथ सेवा असेल, अजून खूप खूप नवीन नवीन उपक्रम करायचे. आपले काही मोठे मोठे बिझनेस नाहीये, सो कष्टातूनच चाललंय, पण जितकं होतंय तितकं जनतेच्या सेवेसाठी चाललंय. इथून पुढे जनतेची सेवा सदैव अखंड चालू राहील, एवढं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
पाटील, तुम्ही म्हणताय काही गोष्टी आता सांगता येणार नाही, परंतु पक्षाने जर दुसरा कुठला उमेदवार दिला, असं होऊ नये पण झालं तर तुमची पुढील भूमिका काय असणार?
या ऐतिहासिक शूर आणि शूर गटासाठी मला तरी वाटत नाही पक्ष मला सोडून काही विचार करेल, कारण इतका प्रबळ दावेदार, जनतेसाठी लढणारा, जनतेच्या हक्कासाठी धावणारा. आता मी माझं कौतुक करणं हे उचित होणार नाही. शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांना माहिती आहे भास्कर आबा कोण आहे, बाळा पाटील कोण आहे, आमचं कुटुंब कोण आहे. त्यामुळं जनतेच्या न्यायालयात आम्हाला नक्कीच न्याय मिळेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
कारण सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये तुम्ही बसलेले आहात आणि तुम्ही बसलेले आहात आणि पक्षाने जर दुसरा उमेदवार दिला तर सर्वसामान्य लोकही नाराज होतील. त्यामुळं पक्ष तुमचा विचार करेल असं तुम्हाला ठाम भूमिका आहे.
ठीक आहे, आता पक्षाचा निर्णय पक्षाचा अंतिम निर्णय असेल, तरीही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो मी का तो तुमचा आत्मघाती निर्णय असेल. शिवचा उमेदवार, इतकं मोठं गाव आहे, 11,000च्या वर लोकसंख्या, मतदारसंख्या आहे, 20-22 हजार लोकसंख्या आहे. इतक्या मोठ्याला गावाला डावलून उमेदवारी बाहेरच्या उमेदवाराला देणं हे कितपत योग्य आहे? आणि तुम्ही बघाल, शूर गावामध्ये आम्ही इतिहासच घडवणार, शूर गटात आम्ही इतिहासच घडवणार आणि आम्ही ते मतदानातून दाखवून देणार.
तुमचे जे समर्थक असतील, तुम्हाला जर पक्षाने तिकीट नाकारलं आणि जर जनसामान्य लोक जर म्हटले की तुम्ही अपक्ष लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे, तर तुम्ही काय भूमिका घ्याल?
मी अगोदरच सांगितलं, मी अपक्ष निवडणूक लढवणार नाही. मी शक्यतो पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढेल आणि मी ठामपणे सांगतोय तुम्हाला, मी निवडणूक ही पक्षाच्या चिन्हावरच लढेल.
तुम्हाला पक्षाचा म्हणजे पक्षावर तुमचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे की पक्ष तुम्हाला तिकीट सोडून दुसरं कोणालाही उमेदवारी देणार नाही.
त्याचं कारण पण आहे.
पत्रकार, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, मी निर्व्यसनी जीवन जगत आहे. मी कधीही कोणाचं वाईट चिंतन करत नाही. मी कधी कोणाचं वाईट हो असं कधी विचार करत नाही. आमच्या फॅमिलीचं ते वागणंच असं आहे की आम्ही सदैव जनतेच्या हिताचाच निर्णय घेऊ, काय घेऊ. मी निर्व्यसनी माणूस आहे. मी कधी तुम्हाला दारूच्या ढाब्यावर दिसणार नाही, कुठे चुकीच्या ठिकाणी दिसणार नाही. काही गरजच नाही. आपला आपला व्यवसाय पाहणे, समाजसेवा करणे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकांची सेवा करणे. 4.5 4.75 वर्ष झाले, 5 वर्ष होतील ग्रामपंचायतला. लोकांना माहिती काम करायची पद्धत काय आमची. आम्हाला नाही पटलं तर आम्ही तर विरोधच करतो. आम्ही विरोधी पक्ष नेता म्हणूनच काम केलंय. जनतेला आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि येणारा काळ हा आमचाच आहे आणि आम्ही इतिहासच घडवून दाखवणार.
तर हे होते शिऊर गटाचे इच्छुक उमेदवार बाळा पाटील जाधव. त्यांनी सांगितलंय की पक्षाने म्हणजे पक्ष तर तिकीट आमचा विचार विचार केल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्याशिवाय तिकीट दुसरं देणार नाही. कारण की शिऊर गाव हे मोठं आहे, इथं 11 ते 12 हजार लोकसंख्या मतदान आहे. त्यामुळं या ठिकाणी बाळा पाटील इच्छुक आहे आणि त्यांनी सांगितलंय की आम्हाला सोडून पक्ष दुसरं तिकीट कोणाला विचार करणार नाही. तर मी HINDAVI NEWS, Vaijapur, आकाश गोरे.